नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सातवी मराठी प्रकरण अठरा वदनी कवळ घेता या प्रकरणाचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, श्रुतीच्या नाराजीबाबत तुमचे मत लिहा. याचं उत्तर पाहूया. श्रुतीच्या मॅडमनी वर्गात सगळ्यांना नवीन वर्षाचा संकल्प विचारला होता, परंतु इतरांपेक्षा वेगळा संकल्प न सांगता आल्याने श्रुती नाराज होती. त्यामुळे मावशीकडे गेली असताना तिथे ताटामधील फक्त एक गुलाबजाम खाऊन बाकी सर्व अन्न ताटात तसेच टाकले होते. परंतु माझ्या मते तिने इच्छा नसताना संपूर्ण ताट भरून अन्नपदार्थ घेणे टाळायला हवे होते. आता यामधील दुसरा प्रश्न आहे, आई श्रुतीवर का रागावली? श्रुती आईसोबत मावशीकडे मावस बहिणीच्या वाढदिवसाला गेली होती. तिथे श्रुतीच्या आवडीचा बेत असूनही नाराज असल्यामुळे तिने एक गुलाबजाम खाऊन बाकी ताट तसेच बेसिनमध्ये ठेवले. तिने ते आईकडेही दिले नाही. अशा प्रकारे श्रुतीने अन्न वाया घालवल्यामुळे आई श्रुतीवर रागावली. प्रश्न तिसरा आहे, श्रुतीला नवीन वर्षाचा कोणता संकल्प सुचला? श्रुतीने मावस बहिणीच्या वाढदिवसाला अन्न वाया घालवल्यामुळे तिला आई बाबा रागवले होते व बाबांनी समजावलेही होते. याचवेळी पुरेसे अन्न न मिळाल्याने कुपोषित झालेली मेळघाटातील मुले दूरदर्शनवर पाहून यापुढे कधीही पानात अन्न टाकायचे नाही हा संकल्प श्रुतीला सुचला. प्रश्न चार आहे, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. येथे आपल्याला काही ओळी दिलेल्या आहेत आणि त्याचा अर्थ आपल्याला लिहायचा आहे. अन्नग्रहण करताना आपण कोणते कार्य करण्यासाठी हे अन्न सेवन करत आहोत याचा विचार करावा, असे या ओळीमध्ये म्हटले आहे. अन्न सेवनानंतर मिळणाऱ्या ऊर्जेतून आपल्या हातून काही सत्कार्य घडावे असा अर्थ येथे अभिप्रेत आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. खाली काही कृती दिलेल्या आहेत, त्या योग्य की अयोग्य ते ठरवून आपल्याला पुढे चौकटीत ते लिहायचं आहे. पहिलं विधान आहे, वैभवी शाळेत येताना घरी डबा विसरली, त्यावेळी अनुजाने स्वतःच्या डब्यातील पोळी भाजी तिला दिली, योग्य. दुसरं पाहूया, राजेंद्र सतत बाहेरचे जंक फूड खातो, अयोग्य. यास्मिन टीव्ही बघत जेवण करते, अयोग्य. आनंद जेवण करण्यापूर्वी हात स्वच्छ धुतो, योग्य. पीटर जेवताना खूपच बडबड करतो, अयोग्य. आणि रुपाली सर्व प्रकारच्या भाज्या खाते, हे विधान योग्य आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.